<laughs> माझी फर्स्ट live आहे, या सगळ्यांनी गप्पा मारायला.
आणि कसे वाटतात Vlog?
आणि माझे मिनी ब्लॉग कसे वाटतात? आणि हे माझे मिस्टर, तुम्ही ब्लॉग मध्ये बघतच असाल.
नमस्कार.
आणि हे आमचं बाळ.
हे बघा रडतोय. तिथं जायचंय का तुला? थांब इथे. हो बघ. <laughs> या पटापटा सगळ्यांनी म्हणा.
आल्यावरती कळत असेल ना.
हम्म. जाईल जाईल हळूहळू.
त्याचे पाय ठेवणं बघा कसं पाय ठेवलं एक मिनिट.
कोण आलं? आले की
हम्म. संगीता ताई नमस्कार, लाईक डन, thank you. आदेश पण आला आणि त्रिशाच्या लाईव्हला नाही आला. <laughs>
बघ की जाऊ दे आता आजपासून ना याच्यावर live घेतो ना आम्ही.
हा हा, आज संध्याकाळी वाटलंच तर ह्याच्यावरतीच live घेऊ आदेश आपण. नमस्कार संगीता ताई, झालं का जेवण तुमचं?
हम्म.
जेवण झालं का ओ my? हो हो ताई, आमचं जेवण झालं. आणि आज इकडे पाऊस उघडलाय ना, त्याच्यामुळे बाळाला घेऊन थोडंसं बाहेर आलोय. अं, म्हणजे घराच्या बाहेर ओट्यावरतीच आहे बघा बाळ आणि बाळाचे बाबा. <laughs>
नमस्कार मंडळी, नमस्कार.
पाहिलं का संगीता ताई बाळ? आणि बघा कसं थांबलंय.
<laughs> तेव्हा कसं असत
<laughs> तो पण असं हाय कर सरू.
तर हाय कर, हॅलो हॅलो.
तुमचं झालं का ताई जेवण? हो झालं जेवण. ओके. आदेश तुझं झालं का जेवण? आता ह्याची गुड नाईट असेल नाही का?
हम्म.
आदेश तुझी गुड नाईट असेल ना? लाईक करा आपल्या लाईव्हला. आणि आपले मिनी ब्लॉग कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगत जा. अजून संगीताताई कसे ब्लॉग पाहायला आवडतील ते पण मला जरा सजेस्ट करा, मी बनवेल तुमच्यासाठी. हो पाहिले. हो. तुमच्या इकडे पाऊस आहे का? आमच्या इकडे उघडला आज.
हा, वीस तासाच्या पावसा मुसळधार पावसानंतर आज पावसामध्ये
वीस कायचा अख्खा एक दिवस चोवीस तास पाऊस पडला आणि काल पण थोडासा पडला.
आणि उघडला.
हा.
हा.
बाळासाठी chocolate Cadbury. Thank you Sangeeta ताई, कायमच पाठवता तुम्ही. <laughs> Thank you. Swaraj नाही खात अजून, त्याला म्हणजे देतच नाही कॅडबरी चॉकलेट आम्ही. पाऊस नाही. ओके संगीता ताई. कोण कुठून live बघते आपल्या लाईव्हला मेसेज करा आणि माझे मिनी ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा. असंच सपोर्ट राहू द्या. आपले पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झाले तेव्हाच मी live घेणार होती पण नाही घेतला. पवन दादा हाय, गुड आफ्टरनून दादा, कुठून आहात तुम्ही?
आणि हे बघा आमचं छोटंसं बाळ आणि हे माझे मिस्टर.
नमस्कार नमस्कार.
<laughs> सर्व हाय कर. तो स्वतःलाच कसा बघतोय, त्याला काय नाही दाखवलं.
<laughs> How are you? Fine.
Fine fine. कुठून आहात दादा तुम्ही? पवन दादा
ए चल आपण जाऊ.
कुठं?
मोबाईल घेऊन येतो ना तो दुसरा.
<laughs> हा आदेश ब्लर दिसतंय. अरे रे, अ, काय माहिती हाय यांच्या रेंज आहे. आता प्ला पावसाचं जरा वातावरण आहे ना आदेश, त्याच्यामुळे नेटवर्क जाते, त्याच्यामुळं ब्लर दिसत असेल. You are from Pune. हे बघा आमचं शेत आणि इकडे जे दिसतंय ना सगळी फळांची वगैरे झाडे आहेत आमच्या इकडे. आंब्यांची, अ, केळी आहेत, अजून डाळिंब वगैरे, कढीपत्ता, सर्व सर्व झाडे ह्यांच्या आजींनी लावलेली आहे, म्हणजेच माझ्या आजी सासूने. तुम्हाला माझे ब्लॉग पाहायला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगत जा. Good afternoon. Good afternoon mummy. आणि हे बघ स्वराज आणि स्वराजचे बाबा.
हम्म.
स्वराज, आजी आली, मामाची आई आली.
एक मिनिट.
काय करताय?
चालू हातात राहू दे फोन. हम्म, ठीक आहे.
संगीताताई हाय. त्या संगीताताई त्याच आहेत का?
हा त्या.
दोन अकाउंट आहेत का?
हम्म.
हम्म, मला माहितीच नसतं. इंग्लिश मी बोललो.
<laughs>
हो हो ठीक आहे ठीक आहे, पण आता मराठीत बोला. <laughs> आपला मराठी चॅनल आहे दादा.
हम्म. बस ना खाली.
कुछ समझ में नहीं आ रहा है. मग तुम्ही नाहीच कस काय बोलले, तुम्हाला काहीच कळालं नाही तर का नाही? बरोबर आहे ना?
हम्म. मग
पिल्लू हाय हाय बाळा. स्वरू मामाच्या हाय करती.
नमस्कार.
संगीताताई दोन आयडीने लाईक केले आहे. ओ my. Okay संगीताताई, मला काही माहित नव्हतं तुमचे दोन I D आहेत, पण आता समजलं आणि लक्षात पण ठेवेल.
धन्यवाद धन्यवाद. पहिलीच Live आहे मॅडमची.
हो, पहिलीच live आणि आपले मिनी ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये सांगत जा.
हम्म.
झालं का जेवण सर्वांचं? स्वराज हाय. हे बघा आमच्या स्वराजचं काय चॅनल आहे. <laughs>
हम्म, हम्म, हम्म.
हे बघू शकता वातावरण कसं झालंय. Like done. कोण कोण आपलं live पाहतंय कमेंट करा, ते मेसेज करा आणि आपले मिनी ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कुठे जायचं?
आज पाऊस उघडलाय, नाहीतर चोवीस तास अ, परवा पाऊस खूप झालेला, ह्यांनी live घेतला होता. डायरेक्ट पूर आला आमच्या नदीला.
ब्लर दिसतंय जरा.
हा का? ते आदेश बोललाच होता.
क्लिअर कर बरं, वरून असेल काय ते. वरून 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 हां, क्लिअर कर. हां, बस. राहू दे, राहू दे, राहू दे, होईल ऑटोमॅटिक.
जाऊ का केळी दाखवायला जाऊ का?
आई बरं.
चला जाऊ दे, इथे इथेच तर जायचंय. चला तुम्हाला आमच्या शेतात काय काय दाखवते तुम्हाला.
करायला.
ओके थांबा, हे बघा केळी, बघू शकता कशी केळी आली इथे. दिसली का केळी? मेसेज करा आपल्या लाईव्हला, कोण कोण पाहतात ते आणि कुठून पाहतात ते पण सांगा. आपले मराठी ब्लॉग असतात, मिनी ब्लॉग, डेली रुटीनचे ब्लॉग असतात आपले मराठी. आणि आता मी शेतात जात नाही इकडे, नंतर ना तुम्हाला कधीतरी दुसऱ्या लाईव्हला मी दाखवेल झाडे आमचे सगळी शेतामधली. जेवण झाले का तुमचे? हो हो झाले जेवण. खूपच चिखल झालाय शेतामध्ये, आता नाही जात मी तिकडे. लाईक करा आपल्या लाईव्हला. काय गेलं काय माहिती डोळ्यात. मेसेज करा कुठून बघतात ते live तुम्ही. आणि हे आमचे अहो आणि आमचं छोटलं. Subscribe done, thank you. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी, लाईक करा. आपले डेली रुटीनचे ब्लॉग असतात माझे, नक्की बघून सबस्क्राईब करा, तुम्हाला कसे वाटतात.
आणि फर्स्ट live आहे मॅडम.
हा माझा फर्स्ट live आणि आणि आपल्याला म्हणजे live पन्नास सबस्क्रायबर झाल्यानंतरच घेता येतो. तर मग माझे पन्नास सबस्क्रायबर कधीच झालेत, पण छोटं बाळ असल्यामुळे मला काही टाईम नाही भेटला. पण आज थोडंसं निवांत टाईम होता आणि हे पण होते सोबत घरी, तर मग बोलले की घे live, मी घेतो स्वराजला. हे नाही <laughs> कारण की त्यांची मला खूप हेल्प होत असते. तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघतच असाल, म्हणजे प्रत्येक कामामध्ये ते मला हेल्प करतात. सो असं आहे माझा नवरा. <laughs> लाईक करा आपल्या लाईव्हला आणि कुठून पाहता ते live नक्की कमेंटमध्ये सांगा मेसेज करून. छान असतात video, mini blog. Thank you. Sangeeta ताई, आदेश कुठे गेले? गायब झाले का?
नक्की मम्मी वगैरे सगळीच गेले का?
सगळेच गायब झाले. <laughs>
त्यांच्या मनात.
तोंड बघा आमचे.
हो, आमचे चेहरे बघत बसलेत का? आम्ही काय बोलतोय हे बघताय का? बघा, जाऊ द्या.
हम्म.
<laughs> स्वराज पण आमचं बघतोय. स्वराज माझे पाय बघतोय. आईचे पाय चिखलाने भरले तसं. बघा, माझे पाय बघतोय. हा म्हणत असेल की आईचे पाय असे काय भरले चिखलानी? काय रे स्वरू?
हम्म.
हा, चिखलानी भरले. बघा कसा हात करून दाखवतोय. हो, आहेत आम्ही. ओके ओके, मग मेसेज करा <laughs> मम्मी, मग मेसेज करा तुम्ही. थोड्याशा गप्पा मारेल आमच्या सोबत.
हसत आहे ते.
<laughs>
<laughs> डान्स कर, डान्स कर,
बोला तुम्ही. हो, आम्ही बोलतोय, पण आम्ही एकटेच किती बोलू?
डान्स कर, हा डान्स कर.
सर डान्स कर. आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन के टोकरे में सो रहे थे, बैंगन ने लात मारे हंस नहीं रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हस रहे थे. आम्ही पण गाणी शिकलो स्वराजमुळे कार्टून मधली सगळी, त्याला नादवण्यासाठी.
हम्म.
आणि काय झालं का जेवण?
सगळी उभा राहा.
हो हो, झालं जेवण मम्मी आमचं.
बरं माय हे बघ इथं आई, हे बघ इकडं आई आहे.
संजय दादा नमस्कार. राजश्री ताई, संजय दादा नमस्कार तुम्हाला पण.
मस्त उभा घेऊन राहणार राहतो.
आणि जेवण झालं का तुमचं दादा? Thank you माझ्या live ला आल्या आल्याबद्दल. आणि माझा पहिलाच live आहे संजय दादा, आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा.
पहिली live अचानक घेतला म्हणा आम्ही.
हो, अचानक घेतला, पाऊस उघडला होता ना, त्याच्यामुळे म्हटलं live घ्यावा, पहिलाच live आहे. कारण की पन्नास सबस्क्रायबर झाल्याशिवाय आपल्याला काही live घेता येत नाही.
तुषार भाऊ नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आला तुम्हाला मेसेज?
हम्म.
मग इथे दिसत नाही.
येत हे करायचं, रिफ्रेश करायचं.
अगं बाई, आशुताई पण आलं. तुषार भाऊ नमस्कार. केलं केलं नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
अश्विनी वहिनी नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ. लाईक डन. झाले का जेवण? हो हो, झाले जेवण. तुमचं झालं का जेवण? आणि आज काय बनवलं रेसिपी किचन मध्ये तुमच्या? अ, जेवण झाले का? हो हो, झाले जेवण आमचे. अ, कसे आहात ताई दादा? आम्ही मस्त. हे बघा, बघू शकता. <laughs> अ, पाऊस उघडलाय.
चला आता मॅडम live घेणार आहे आता.
हा हा, मी live घेत जाणार आहे टाइम भेटेल तसा.
हम्म, तिच्या चॅनल
नक्की सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या सर्वांचं. कसे आहात ताई दादा? छान. आशा ताई जेवण झाले का? बघा संजय दादा तुम्हाला डायरेक्ट आशा ताईच करून टाकलं.
<laughs> अश्विनी ताई.
हा. जेवण झालं का तुमचं? आणि आज काय बनवलंय?
हम्म.
आम्ही मजेत आहे ताई. ओके, असेच मजेत राहा, खुश राहा. आणि मुली शाळेत गेल्या असतील ना? पाऊस आहे का? नाही दादा, पाऊस नाही आज, त्याच्यामुळेच आम्ही बाहेर आलो स्वराजला थोडंसं घेऊन. कारण की पंधरा वीस दिवस झाले असेल आम्ही काही त्याला बाहेर आणलं नाही आणि कुठे फिरायला पण नेलं नाही, कारण की तो थोडासा आजारी होता, म्हणजे तुम्ही पाहिलंच असेल. स्वरूला काय करतोय? स्वरूला स- इथे खाली बसले ना ते कट्ट्यावरती त्याला घेऊन का रडतो. मी उभी दिसली का मग माझ्याकडे यायचं असतं त्याला.
असं त्याचं चाललंय की त्याला फिरवायचं असं त्याचं म्हणणं आहे. सॉरी अश्विनी ताई म्हणायचं होते. ओके संजय दादा, it's okay, आम्ही मस्करी केली. म माझ्याकडे आहे. हां, स्वराज यांच्याकडे आहे. छान. स्वराज हाय. संजय दादा बघ काय बोलतात ते आजोबा.
तेव्हा तिकडे काय बोलतोय तो दोरी सोबत खेळतोय इथं.
स्वराज हाय. आज उपवासाचे पराठे बनवले आहे. मुलींना नवरात्रीच्या सुट्टी आहे. नवरात्रीच्या पण सुट्ट्या असतात? आमच्या इकडे नसतात, म्हणजे आपल्या इकडे नसतात गावी. तिकडे शाळेला सुट्टी असते का कसं, म्हणजे किती दिवस सुट्टी असते?
सुट्टी मला वाटते बुडवायच्या दिवशी का बसवायच्या दिवशी सुट्टी एकच असते.
कधी आपल्याला
एकच सुट्टी असते नसते.
सुट्टीच नसते नवरात्रात.
एखादं दरी सोडी ते का तरी.
किती दिवस सुट्टी असते अश्विनी वहिनी मुलींना? उपवासाचे पराठे मस्त हो.
मिनी ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला? मिनी ब्लॉग कसे वाटतात?
अ, साबुदाण्याचे आणि वरईचे केले असतात ना ताई? इकडे असतात ताई. हा तेच बोलला, आपल्या गावाला नसतात. चला bye. Okay mummy, thank you live लाईव्हला time time काढून आल्याबद्दल. <laughs>
किती वेळ झाला live?
कुठं दिसत इथं? साडे तेरा मिनिटं झालं वाटतं.
हा, अजून म्हणा दोन चार मिनिटं बोलू.
एक हा, इकडे पण नसते सुट्टी नवरात्रीचे. हो, म्हणजे आपल्या इकडे नसतेच महाराष्ट्रात ना. काम करू द्या. हो हो, करा करा, काम करा. Thank you live आल्याबद्दल.
येताना वॉकर घेऊन या म्हणा.
हा, आणि संध्याकाळी जर येणार असशील, पाऊस नसेल तर मग वॉकर पण जमलं तर घेऊन ये हातामध्ये, <laughs> नाहीतर मग दादाला घेऊन ये सोडवायला. पूर्ण नवरात्री असते. अरे वा, छान आहे मग दांड्या वगैरे खेळायला मुलींना. तिथे आहे का जवळ असं मंडळ वगैरे? तुम्ही जात असाल ना दांड्या वगैरे खेळायला? अजून कोण कोण पाहते आपलं live, मेसेज करा. आणि तुम्हाला अजून माझे मिनी ब्लॉग, डेली ब्लॉग मध्ये काय पाहायला आवडेल नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वराज कसा आहेस बेटा? स्वरू कसा आहे? छान छान कर, छान छान कर, छान छान.
बाय बाय कर. बाय बाय कर. बाय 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 कर.
बरं बाय बाय कर. अगं बाय, म्हणजे असं छान छान आहे बरं का स- संजय दादा. <laughs> त्याला बाय बायच कळतं आणि छान छान पण करतं, पण त्याच्या मूडवरतीच. इकडे दांड्या नाही खेळत ताई, नाही खेळत दांड्या. ओके, मग नवरात्रीच्या सुट्ट्यांमध्ये काय आहे, म्हणजे काय देतात सुट्टी मग? <laughs> काय नाही हो कारण मग, कारण काय ताई मग तिकडे दांड्या नाही खेळत?
हा? काय माहित.
मग नवरात्रीचे नऊ दिवस सुट्टी. तुम्ही काय बनवले आज राजश्री ताई स्पेशल? आम्ही ना अ, ते बघा ते वडे असतात छोटेसे बेस याचे डाळीचे बनवतो आपण, चण्याचे डाळीचे, उन्हाळी पदार्थांमधले ते छोटे छोटे वडे, त्याला का हा अजून अ, सांडगे पण बोलतात, सांडगे. तर त्याची भाजी बनवलेली मी आज.
सांडले.
सांडले नाही, सांडगे. हाय पिल्लू. अश्विनी काकी बघ काय बोलती. हाय पिल्लू.
हाय.
काय कर.
आणि त्याला ना असंच बाहेर आणलं की सारखं बोलतं मग फिरवा म्हणून नाही का, त्याच्यामुळे त्याला काही जास्त आणतच नाही, त्याचं त्यालाच खेळून देतो.
चला बंद करू आपण.
चला आता आपण बंद करूया live आणि thank you so much, तुम्ही छानपैकी प्रेम दिलं माझ्या ब्लॉगला.
ते मॉडरेटर काढून टाक.
शाळेतले देतात,
एक मिनिट म्हणा. हां बस बरोबर.
शाळेतले देतात, काय करणार. हां ठीक आहे, जाऊ द्या, तेवढाच त्यांचा पण विरंगुळा नाही का मुलींचा, सुट्टी म्हटलं. सांडगे बरोबर इकडे पण तेच म्हणतात. हां मला पटकन नाव नव्हतं आठवत संजय दादा, पण आठवलं. चला bye bye, bye bye Ashwini वहिनी आणि संजय दादा, Sangeeta ताई, आणि thank you.
सगळ्यांनी म्हणा thank you support करताय मिनी ब्लॉग.
असाच सपोर्ट राहू द्या मला माझ्या चॅनेलला आणि माझे मिनी ब्लॉग बघत जा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि तुम्हाला अजून कोणते ब्लॉग पाहायला आवडतील ते पण नक्की सांगत जा, म्हणजे मला पण आयडिया येतं आणि मी पण तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाईल. चला बाय बाय.
ब्लर दिसत होतं जरा ते काय. कसं काय एवढं फाय जी नेटवर्क असून काय उपयोग आहे का त्याचा?
ते असं हे वाले वात.